नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. तर पाहू शकता, मी इकडे काकडी अशी छान वरचे छिलून अशी बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. या काकडीचं आपण लोणचं बनवणार आहोत. उन्हाळ्यासाठी खूप थंड असं हे लोणचं तुम्ही अवश्य करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यासाठी लागणारे साहित्य मी इकडे हे मोहरीचं तिकी मोहरी, मी मोहरी पण म्हणतात, तिकी पण म्हणतात, त्याचं बारीक करून असं घेतलेलं आहे मिक्सरवर. मोठ्या चमच्याने, आपल्या पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी मोहरी घेतलेली आहे. आणि अशा साधारण 2 काकड्या मी अशा एवढ्या कट करून घेतलेल्या आहेत. वरचे साल्ट काढून, कोवळ्या जर काकड्या असल्या तर तसंच तुम्ही वरचे साल्ट काढायची काही गरज नाही, तसंच पण काप करून घेऊ शकता. तर आता इकडे मी हळद घेतलेली आहे चिमूटभर आणि थोडं आणि ही लसणाची आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे, थोडं लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार नमक घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हे पूर्ण टाकून घेते. तुम्ही जास्त पण घालू शकता, थोडंसं तुम्हाला करून दाखवत आहे. अगदी 8 दिवस हे लोणचं छान फ्रीजमध्ये राहते आणि बाहेर म्हणलं तर 1-2 दिवसासाठी चांगलं राहते. हे 2 दिवसाच्या बाद हे बाहेर टिकत नाही, फ्रीजमध्ये 8 दिवस टिकते. आता हे पूर्ण यामध्ये मी टाकून घेतलं आहे, मिक्स करून घेते अशा प्रकारे. बाहेर खूप ऊन आहे त्यामुळे हे थंड असं लोणचं तुम्ही बनवून खाऊ शकता. पूर्ण मिक्स करून घेते मी. तर अशा प्रकारे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं तेल पण गरम करून घेतलेलं आहे थोडं, यामध्ये जिरे टाकलेलं आहे, थोडंसं टाकत आहे मी हिंग. तेल गरम आहे, आता थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं, नंतर मग या लोणच्यावर टाकून घ्यायचं. तुम्ही तेल नाही टाकलात तरी पण चालेल, तुमच्या आवडीनुसार. पाहू शकता तेल आपलं थंड झालेलं आहे अशा प्रकारे. तर मी आता हे तेल या लोणच्यावर टाकून घेणार आहे आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तेलमध्ये मिक्स करून झालेलं आहे. हे तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात किंवा काचेच्या भरणीत पण ठेवू शकता. तर इकडे मी हा डबा घेतलेला आहे, यामध्ये मी हे टाकून घेणार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल हे लोणचं. नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.